बातमी संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगरामध्ये शेकडो गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घातला गेलाय. एल एफ एस ब्रोकिंग कंपनीनं जास्त परताव्याचं आमिष दाखवलं होतं. त्यानंतर या योजनेमध्ये अनेकांनी पैसे गुंतवले, मात्र या सर्व गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घातला गेलाय. निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेसचाही यामध्ये समावेश आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शेअर मार्केटच्या नावाखाली ही फसवणूक झालेली आहे. आता या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास हा सुरू आहे. गुंतवणूकदारांना तब्बल दीड कोटींचा चुना हा लावला गेलाय. यामध्ये निफ्टी गुरुजी शेअर मार्केट या क्लासेसचा सुद्धा समावेश आहे. आता या प्रकरणी पोलीस पुढचा तपास करतायत. नेमके किती जणांना, किती गुंतवणूकदारांना चुना लावला गेलाय, किती लोकांना फसवलंय, या संपूर्ण प्रकरणी आता पोलिसांचा तपास सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अधिक परताव्याची हमी देऊन अनेकांना गंडवले गेलंय. शेकडो गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घातला गेलाय. जवळपास यामध्ये शंभराहून अधिक आणि त्याहीपेक्षा अधिक संख्या असल्याची माहिती समोर येते आहे. एल एफ एस ब्रोकिंग कंपनीनं कोट्यवधींचा गंडा घातलेला आहे. जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर संभाजीनगरमधल्या अनेक सर्वसामान्य नागरिकांनी या योजनेमध्ये पैसे गुंतवले, मात्र या सर्वांना फसवलं गेलंय. तर हा घोटाळा नेमका कसा झालेला आहे पाहूयात. निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेसकडून दीड कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वेदांत नगर पोलीस ठाण्यात या संदर्भात आता गुन्हा दाखल झाला आहे. ऑगस्ट दोन हजार बावीस ते जून दोन हजार तेवीस या दरम्यान घोटाळा झालाय हे समोर आलंय. शेकडो गुंतवणूकदारांचे पैसे यामध्ये अडकलेले आहेत. जास्त परतावा मिळेल या आशेनं या सर्व गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवले होते, मात्र त्यांची फसवणूक झाली आहे. एल एफ एस ब्रोकिंग कंपनीच्या संचालकांनी जास्त परताव्याचं आमिष दाखवलं होतं. त्यानंतर ही मोठी गुंतवणूक झाली होती. अद्याप परतावा मिळाला नसल्यामुळं सुभाष भास्कर तौर या युवकानं पोलीस ठाण्यात धाव घेतली. या युवकासह आणखी चोवीस जणांनी जवळपास बऱ्याच रुपयांची फसवणूक झाल्याचं म्हटलेलं आहे. जियापूर रेहमान, सोनल भक्ता हे मुख्य आरोपी आहेत. एक पश्चिम बंगाल येथील तर दुसरा गुजरात येथील आहे.